आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका भारतीय जनता पार्टी स्वबळावर लढणार. कोल्हापूर जिल्हा भारतीय जनता पार्टी ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी नाथाजी पाटील यांची निवड झाल्यानंतर त्यांच्या पदाच्या अत्यल्प कालावधीमध्येच विधानसभा निवडणुका जाहीर झाल्या. पण त्यांनी गेल्या कित्येक वर्षांच्या अनुभवाचा वापर करत जोमाने विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीच्या प्रत्येक उमेदवाराच्या पाठीशी प्रखरपणे उभे असलेले पाहावयास मिळाले. याचेच फळ म्हणून कोल्हापूर जिल्ह्यातील 10च्या 10 जागा महायुतीच्या पारड्यात पाडण्यात यश मिळाले. विधानसभा निकालानंतर लगेचच पुढील निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर अध्यक्षांनी एक नवीन रणनीती आखलेली पाहावयास मिळाली. त्यांनी विधानसभा निवडणूक निकालानंतरच्या दुसऱ्या दिवसापासूनच कोल्हापूर जिल्हा पिंजून काढत प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघात भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांसोबत आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका डोळ्यासमोर धरून रणनीती आखायला सुरुवात केल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे. काल झालेल्या सरवडी जिल्हा परिषद मतदारसंघात भारतीय जनता पार्टी बूथ अध्यक्ष, शक्ती केंद्र प्रमुख आणि भारतीय जनता पार्टी कार्यकर्ते यांची बैठक घेऊन पुढील रणनीतीबाबत चर्चा व मार्गदर्शन केलं. आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका भारतीय जनता पार्टी स्वबळावर लढणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. त्यामुळे सर्वसामान्य कार्यकर्त्यांना जोमाने तयारीला लागण्याचे आदेश त्यांनी दिले. तसेच भारतीय जनता पार्टीचे सुरू असलेले सदस्य नोंदणी याबाबत देखील त्यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी उपस्थित युवा मोर्चा प्रदेश सचिव अखिलेश कांदळकर, कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष संभाजी आरडे, राधानगरी तालुका अध्यक्ष विलास रणदिवे, मानसिंग उर्फ मुन्ना पाटील, रामभाऊ काशीद, सुनील इंगवले, राधानगरी तालुका युवा मोर्चा अध्यक्ष प्रवीण पाटील, बाळकृष्ण सुतार पंडेवाडी यासोबत बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख तसेच भारतीय जनता पार्टी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शाहू न्यूजसाठी ऋषिकेश चौगले, राधानगरी.